सर्वसामान्यांचा स्वागत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची निदर्शने काळे फासणार सुषमा जाधव राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ सांगलीत राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करून स्वतःला प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात आमदार गोपीचंद पडळकर हे आपली पात्रता सोडत आहेत अशी टीका करून राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष सुषमा जाधव पुढे म्हणाल्या यापुढे गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त टीका केली तर राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या तोंडाला काळे फासतील असा इशारा सुषमा हो यांनी दिला आहे सांगलीच्या दहाही तालुक्यातून महिला अगदी जत पासून शिराळ्यापर्यंत सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत गेले अनेक वर्ष एका सुसंस्कृत राजकारणामध्ये आम्ही काम करतो या जिल्ह्याचं भूषण वसंतदादा असतील लोकनेते राजारामबापू पाटील असतील त्याच्यानंतर राजकारणातली दुसरी पिढी काम करू लागली मदन भाऊ असतील जयंतराव पाटील साहेब असतील आराराबा असतील पत्तनराव कदम साहेब असतील यांनी या जिल्ह्याच्या विकासामध्ये विशिष्ट योगदान दिलेलं आहे आणि आता जे जगचे आमदार झालेले आहेत जी काल या सांगलीमध्ये वसंतदादांच्या पदस्पर्शानं लोकनेते राजाराम बापूंच्याच पदपर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये राजकारण कसं असावं या जिल्ह्यानं महाराष्ट्राला शिकवलं या भूमीमध्ये स्वतःच्या सत्कार समारंभामध्ये जी गर्या ओकलेली आहे त्याचा या सर्व आम्ही महिला भगिनी या ठिकाणी तीव्र निषेध करतो ज्यांची लायकी नाही त्यांना ज्या त्या भाषेत आज आमचे सगळे प्रमुख मंडळ या ठिकाणी गप्प आहेत याचा अर्थ त्यांना बोलता येत नाही असा अजिबात नाही पण आम्ही एका सुसंस्कृत राजकारणाच्या विचारामध्ये विचारधारेमध्ये विचारा काम करतो मग ते जयंतराव पाटील साहेबांचे असतील कदम साहेबांचे असतील आर आर रावांचे असतील हे सगळे विचार घेऊन काम करणारे आम्ही सर्व या ठिकाणी असलेली मंडळ आहोत पण जे समोरून बोलतायत त्यांनी स्वतःची लायकी तपासायची या ठिकाणी वेळ आलेली आहे ज्या युवक नेत्या वरती ते बोलले रोहित पाटील रोहित पाटील दादांच्या प्रचाराला जयंतराव पाटील साहेब स्वतः पहिल्या दिवसापासून सुमनताईंच्या राजकीय कारकिर्दीमध्ये स्वतः साहेब भावाप्रमाणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आतोनात एकमेकांच्या वरती प्रेम असणारी राजकीय रुग्णानुबंधाच्या पलीकडच्या रुग्णानुबंध असलेले असलेली ही घराणी आहेत पण तुम्ही तुमची लायकी सोडताय मी या ठिकाणी सांगू इच्छिते आज प्रतीक दादा असतील रोहित दादा असतील विराज दादा असतील वैभव दादा असतील अशा अनेक विशाल विश्वजित कदम असतील अगदी प्रतीक पाटलांच्या पासून मी सगळ्यांचं नाव घेईन की भविष्यातलं या सांगली जिल्ह्याचं राजकारण याच तरुणांच्या हातामध्ये जाणार आहे कारण या जिल्ह्यातली मंडळी सूज्ञ आहे तुमच्या सारख्या वीरांना त्या ठिकाणी राजकारणामध्ये संधी देणारी ही मंडळी नाही आहेत तुम्ही अपघातानं आमदार झालेलं आहात ते फक्त लोक इथं येऊन जयंतराव पाटील साहेबांसारख्या नेत्यांना काहीतरी म्हणावं यासाठी नाही इथून पण जयंतराव पाटील साहेबांच्या बद्दल ब्रोज आणि उच्चारला तर ही जी महिला संघटना आहे ही जशा तसं उत्तर त्यांना देईल पाच वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की यांच्या तोंडाला एकदा काळ डांबर फसल पाहिजे आणि मला वाटतं की आज वेळ आलेला आहे त्यांच्या तोंडाला डांबर फासवाय फस फसायची ला, फस मी म्हटलं इथं निषेध करूया पण या सगळ्या महिला मध्ये म्हणते की एकदा त्यांच्या घरासमोर जाऊन तीव्र निषेध करूया जयंतराव पाटील साहेब कधी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कुणावरती बोललेले आठवत आहे का त्यांना कशासाठी साहेबांच्या वरती बोलतायत स्वतःला मोठं करण्यासाठी साहेबांच्या वरती बोलतायत तुमची ती मोठं व्हायची लाईकी नाही तुम्हाला जनतेने संधी दिल्या पण लोकांच्या कामाचं बघा जतच्या पाण्याचं बघा जाऊन तिकडे उभं राहिल्याचा कसं निवडून सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे आणि तुम्हाला नाही तर मंगळ ग्रह म्हणते की हा एक ग्रह लागलेला या पक्षाला भाजपला आणि यात भाजपची सुद्धा बदनामी आहे मुख्यमंत्र्यांनी हे समजून घ्यावं भाजपमध्ये येणार त्यांना लागले का चर्चा होतात त्यामुळे सारखे हे निर्णय घेणारे आमची प्रमुख मंडळी आहेत जे काय असेल हा विषय आताच्या या घडीला काय नाही या घडीला तक विषय तक फक्त कालच्या सत्कार समारंभामध्ये ते बोललं त्याचा आहे कोण कुठं जाणार कोण काय करणार त्याला काय ऑडिटर नेमलाय का, ने का त्याला आता आमदार ऑडिटिंग करायचंय तुला काय करायचंय काय होईल ती होईल ती बघिततील वरची मंडळी so, सो गो, नलिनी गो, नलिनी गोविंद पवार मी तासवा तालुका अध्यक्ष शरद पवार गट <laughs> रोहित दादा निवडून येणार होते ते आमदार होणार होते हे कुणी सांगायची काही सुद्धा गरज नाही आणि आराराबा असल्यापासून जयंत पाटील साहेब आणि आराबा एकत्र कायम त्याच्यानंतर आमच्या सुमन वहिनी आणि जयंत पाटील साहेब एकत्र आणि इथून पुढे पण रोहित दादा आणि जयंत पाटील साहेब एकत्र राहणार कारण आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व आमचे जयंत पाटील साहेब करतात त्यामुळे इतर कोणी त्यात ना कपून कुण कुणाला काय बोलण्याचं काही सुद्धा कारण नाही तुम्हाला जनतेनं काम करायसाठी आमदार म्हणून निवडून दिले तर तेच काम तुम्ही करा तुम्ही साहेबांना नावं ठेवणं बोलण्याच्या लायकीच तुम्ही नाहीत